तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
सकाळी सकाळी आज आबाळ आले. सात सव्वा सातचा टायमिंग आहे. का गो महिना भेली आणि बापूचा डबा करायचा आहे. म्हणलं आपल्या रानात काय गवतंय का बघावं. भेंड्या भरपूर आल्या त्या, पण ती म्हणला मला नको. मग ही तांदूळशाची मस्त भाजी आली बघा. मोठी व्हायच्या आधी म्हणलं भाजी करावी याची. बघा कसली भारी आली सगळीकडे अशी. पालक सुद्धा आलाय बरं का भरपूर. इथं पालकच आहे, ही पण पालक आहे आणि त्या तिकडे सगळा पालकच दिसतोय बघा इकडे. पण आता मी किती तांदूळसा काढून पटकन, नाही तर मलाच उशीर होईल. तर आपण एवढी टोपली भरून भाजी घेतली, त्याच्या एकट्यापुरतीच करायची.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी चाललो आहे क्षितिजला घेऊन शाळेत सोडायला. आज गुरुवार आहे, तिथनं परत वाडीला जायचं आहे आता. तर मंडळी आलो कुर्डवाडीत. आता एक तूर डाळीचं पार्सल पाठवायचं होतं, ते पार्सल पाठवू आणि परत पुढची कामं करू. पोस्ट ऑफिस तर पोस्टाने पाठवून दिलं आपण आता. आणि आता चाललो आहे आपण. त्या दिवशी आपण जे चष्मा घेतला होता ते काय झालं, त्याची काच जी आहे ती काच नाव ते फायबरचं आलं आहे आणि त्यांनी काच म्हणून दिलं आहे आपल्याला. तर त्यांना त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारू आपण. बाजारात गुरुवार आहे. नमस्कार. आत्ताशी सगळे शेतकरी आले, ते सगळं माल हे लावायला लागलेत व्यवस्थित, आपापली जागा पकडायला लागलेत शेतकरी, व्यापारी, क्वचित एखादं गिराईक बी आहे. पाऊस चालू आहे, पाऊस चालू असल्यामुळं गिराईक कमी राहत आहे ह्यांना आज. मिरची कशी आहे हो मावशी? हा बर, द्या टाकायच्यात.
वीसला पावशेर.
तर मी आलतो पण दुकान बंद आहे, न्यू क्लासिक ऑप्टिशियन्स. चला परत माघारी, परत येऊ आपण कधीतरी. त्यांनी काय केलं, काच म्हणून दिलं आणि ते फायबर आहे, ते फायबरची क्वालिटी कमी असल्यामुळं ते डोळ्याला त्रास होतो ना त्याचा. कुर्डवाडीत आता गणेशोत्सव जोरात चालू आहे. प्रत्येक चौकात चौकात गणपती बसवलेला आहे. तर पाऊस चालू आहे आणि चालू आहे गाडीकडे आता. ते चष्म्याचं दुकान उघडलं, त्यांच्याकडे जाऊन येऊ एकदा. आता दुकान तर उघडलेलं आहे. नमस्कार. तर ती अडचण अशी होती की त्या दिवशी तुमच्याकडून चष्मा नेला, ते चुकून मला वाटतं तुमच्याकडून हे झालं काय की ते बघा की ते काच नाही होते, हे फायबर आहे ते.
हम्म. काय झालं? बरं, मग काय होतं त्याला?
नाही पण ते तुम्ही काच म्हणून दिलं होतं आपल्याला.
चालतंय, राहू द्या.
हां तेच की.
देतो बदलून, जरा वेळ लागल.
हां चालतंय की. कधी येऊ सांगा?
त्या अं, सोमवार मंगळवार या.
सोमवारी मंगळवारी.
हा, कारण ते कास शिल्लक नाही, कास मागवावं लागेल, मागून देतो.
ठीक आहे, बरं. सोमवार मंगळवार ना?
हा.
ओके, धन्यवाद.
काय ह्याच्या ह्याच्यामुळं पण काय फरक पडत नाही. आता सगळीकडे फायबर वापरत आहेत.
नाही फायबरने पण ते काचाचं जरा हे होतं ना, सांगा.
काच फुटती, फायबर फुटत नाही.
नाही असू द्या, पण काचाचंच द्या. हां येतो सोमवारी. सावन का महीना पवन करे शोर, जियरा झूमे से जैसे बनवाना थे मोर. पाऊस चालू आहे, डोक्याला कॅरी बॅग लावली, राहिली पण कधी उडून जाईल त्याचा विश्वास नाही. आलो इथं, चिंगी अडकली, हिला सोडावं म्हणलं, खाईल वैरण नाही तर कशाचं काय आणि काय. सुटली. तिकडे जाऊ नको रानात, चिकुल आहे लय येडी. चला तर गणपती बाप्पांची सजावट चांगली केलेली आहे ना. काल काय केलं नव्हतं, आणून पटकन आरतीही केली होती. आज चांगली सजावट ही केली. आणि अजून काय काय केले?
हा
डाळीचे लाडू केले वाटतंय की.
केले की.
वा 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 वा, डाळीचे लाडू तयार. ही पाक कशासाठी?
रव्याचे लाडू करायचे आता.
बर, करायला रव्याचा लाडू करा. डाळीचं पण मला आवडते तर, रव्याचं पण आवडते तर, डाळीच्यापेक्षा रव्याचं जास्त खात असतो मी. कपडे बदलले, जरा भिजलो होतो निवांत. आता जरा बरं वाटायला लागलं. घरात आली की जरा ऊब लागायला लागली, गार पावसाचं वातावरण. काय करायला लागले तू?
की रवा चाळून घेते की एकदा.
बरं, तर आपलं रव्याचं लाडू झालं तयार, बेसन लाडू तयार झालं. काही ही रव्याचं आहे तर ही बेसन आहे आणि ही डाळीचं लाडू आहे. डाळीच्या लाडू नाही तर कलर टाकला नाही का गं तू?
नाही, कलर कलर कधी टाकते?
नाही टाकला ना?
कलर टाकत नाही मी कधीच.
नाही टाकत ना, जसं कलर येईल तसं आहेच.
हे हे शेव ना, ह्या वेळेस मी काय केलंय, थोडी मिक्सरमधनं बारीक केली, जास्त तळली नाही शेव.
त्याच्यामुळे कडक आलती काय?
हां, त्याच्यामुळे हे असं दिसतं ते.
बरं बरं. आता रात्रीचे वाजले जवळजवळ साडेसात, सात वाजून बावीस मिनटं झाले.
नाही ते वाजले अजून. चला आरतीला.
आता आरती करून घेऊ. आत्ता एवढ्याचं जेवण केलं. आज गुरुवार होता, गुरुवार सोडला, बरं वाटलं जरा. सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. आज त्यात कुरवडीत बरंच फिरणं झालं, परत आल्यावर गायींच्या मागं.
कडक उपवास.
नाही, उपवास उपवास असाच पाहिजे. मला पण असं असा उपवास केला ना, हलकं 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 शरीर राहतं. ज्यांना शरीर जड जड वाटतं का त्यांनी असं चांगला उपवास धरायचा आणि शरीर मग हलकं राहतं त्यांचं. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की ज्यांना असं वाटतं की बाबा आपलं शरीर उगाच जड आहे जड आहे, त्यांनी थोडंसं कोमट पाणी प्यायला चालू करा. कोमट पाणी प्यायचं त्यांनी, त्याच्यामुळे शरीर हलकं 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 पडतं. कोमट पाण्याने पित्त पण शांत होतं जरा आणि वात पण जरा कमी करतं, पोट साफ होतं. वातीचा त्रास, वात म्हणजे वायू, वायूचा त्रास ही पोट जर साफ नाही झालं तर वायूचा त्रास होतो. पोटामध्ये जी वायू तयार होतो ती जर वायू बाहेर नाही पडला तर तो वायू आपल्या शरीरात फिरतो आणि जिकडं फिरल तिकडं ते दुखणं वाढत जातं. पाठीत गेला तर पाठीत पाठदुखी, कंबरदुखी चालू होते, कंबर दुखती, पाठ दुखते, गुडघे दुखते, म्हणजे कुठेही जातं ते वायू, कुठेही फिरतो. तर त्याच्यामुळं पोट आपलं व्यवस्थित ठेवा. आणि जर जमलंच तर त्रिफळा चूर्ण मिळतं बघा. त्रिफळा चूर्ण तुम्ही घरी पण बनवू शकता. आवळा, हरड आणि बेहडा हे तिन्ही समप्रमाणात घ्या, त्याचं चूर्ण करा आणि एक चमचा रात्रीच्याला कोमट पाण्यासोबत जर घेतला तर तुमचं पोट साफ होईल, पित्त पण शांत होय करल ते, आणि वात पण तुमची कमी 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 होत जाईल. आणि हे आयुर्वेदातलं रसायन औषध मानलं जातं त्रिफळा चूर्ण. लगातार जर तुम्ही सहा महिने सेवन केलं तर तुमचा शरीराचा कायाकल्प होतो, म्हणजे कायात तुमचं जे शरीर आहे त्याच्यात बदल होऊन जातो.
एकदम चांगला आहे. चला आरती झाली एवढ्यातच. आणि आपल्याला आता कधी येते ते लक्ष्मी?
एक दोनला,
हम्म.
दोन तारखेला, एक तारखेला.
एकला,
बरं बरं,
तीन तारखेला
रविवारी.
रविवारी
रविवारी येते का?
बघ की तू.
कॅलेंडरमध्ये बघा.
रविवारीच येते, रविवारीच येते रे.
एकतीस एक दोन. हा रविवारी, रविवारी एकला आणि परत दोन.
मागं काहीच नाही का, फक्त पुढं.
ए सोम्या, हे बघा कसा हाक देतोय लगेच. <laughs> सोम्याला कधी बी हाक मारा <laughs> लगेच आव देतो.
लगेच आव म्हणतात ते.
रिमोट कुठं आहे?
खरंच बरं का, सोम्या असा ह्याच्या सोम्यासारखा बैल ह्याच्या आधी कधी लागला नाही. त्याला हाक मारले ना सोम्या की लगेच हाक देतो, आव देतो.
आणि मोत्यासारखा आणि गट्टू सारखा कुत्रा कधी मिळाला नाही.
हां असं झालं.
आहे का नाही? मोत्या पण आपल्याला लय भारी होता आणि गट्टू पण
मग काय भारी होतं, दोघं बी चांगले होते
चांगले होते. गट्टूला सगळं कळायचं,
सगळं. मोत्याला पण कळायचं.
त्याला सगळं काय. मोत्या तर असा होता आमचा की अं, बाहेर पटांगणात चूल होती माझी स्व- स्वयंपाकाची, आणि त्या चुलीवर मी दुधाचं पातेलं जर तापायला ठेवलं आणि रानात दिवसभर जर गेली तर ती दुधाच्या पातेल्याला ती स्वतः सुद्धा हात तोंड लावत नव्हतं, पाडत नव्हतं, काय करत नव्हतं.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी कुत्री सुद्धा त्याच्यामुळे येत नव्हती.
नव्हती
मांजर सुद्धा त्या टायमाला आपल्याकडे असं एक मांजर होतं की ती मांजर सुद्धा दूध पित नव्हतं.
नव्हतं पेत नाही.
दिवसभर असं पटांगणात दूध असायचं.
बोका होता ते.
हा.
ना आपल्याला प्राणी लय चांगले लागते ते काय काय, पण ते काय होतंय ते अचानकच असं एकतर आयुष्यच थोडं असतं त्यांचं आणि परत अजून त्यातनं
नाही, आयुष्य भरपूर असतं, पण ही जी आपल्याला चांगली लागलेली आहे ती का ती पटकन निघून जाते ती आपल्यातनं.
हम्म हम्म अशी अडचण आहे. तर मित्रांनो एक कमेंट आली ते मला, ते म्हणत होते गट्टूविषयी काहीतरी बोला. तर काय आता तुम्हाला मी आता खोटं सांगत नाही, काही एखादा विषय काढला की तुम्हाला खोटा वाटतो आणि काय काय जण म्हणतात उगाचच कुठंतरी बरळत चालला आहे. आता त्या दिवशी आम्ही दोघं म्हणजे कधीची परवा दिवशीची गोष्ट आहे,
हम्म हम्म.
काल ते काल नाही परवा, काल परवा दिवशीची गोष्ट आहे.
परवा
आम्ही बाहेर बसलो होतो आणि मी माझ्या रोजच्या जाग्याला ख पोर्चमध्ये खांबाला चिटकून जर बसलो खाली की गट्टू माझ्यापाशी यायचा आणि माझ्या मांडीवर मुंडकं ठेवून बसायचं निवांत.
झोपायचा.
हां, तर मी तिथं बसलो बसलो आणि तुम्हाला खोटं सांगत नाही, आता प्रत्येक जनावराच्या ना अंगाचा एक गंध येत असतो. जसं बैलाच्या अंगाचा गंध वेगळा येतो, माणसाचा गंध पण येतो बघा, तसं
पण गट्ट्याला गंध जरा जास्त होता, त्याच्यामुळे त्याची स्मेल लगेच जाणवायची, कुणाला पण जाणवायची.
हां त्याचं त्याचं जा जाणवायचं त्याचं त्याचं जरा थोडंसं स्मेल यायचा, म्हणजे वेगळाच वास यायचा त्याच्या अंगाचा. मग मी बसलो बसलो की एक अर्ध्या मिनिटातच लगेच मला ती वास यायला लागला. मग मला असं वाटलं गट्टू झाला का काय माझ्यापाशी. मी बघतोय, मी ह्याला तीन चार वेळा सांगितलं, का गट्टूसारखा वास यायला लागलाय म्हणलं गट्टूचं. मग ती म्हणली नाही जरा पलीकडे जाऊन बघा, तिकडं गट्टू बसला असेल तिथं ती त्याचं वास येत असेल म्हणून ती तिला वाटलं तसं. पण मी सगळीकडे बघितलं कुठंच नाही. आणि मी तिथं येऊन बसलो की परत मला तिथं वास यायचा. म्हणजे अशा घटना असतात काय काय लोक
आणि जागा बदलली की पटकन वास बंद व्हायचा आणि पुन्हा थोड्या वेळाने पुन्हा अजून जागा दुसऱ्या जागेवर सुद्धा गंध यायचा.
परत तिथं माझ्यापाशी परत तिथं कसं आहे आता हे लोकांना वाटतं की अशा गोष्टी असतात नसतात, पण मला ह्या गोष्टींचा बराच अनुभव आहे. पण मी अशा गोष्टी खरंच यूट्यूबवर कधी सांगत नाही, ह्याच्यातनं वेगळंच निघतं, कुणाला ते पटत नाही काय नाही, मग त्याच्यामुळं मी गप्प असतो. पण ते विषय निघाला आणि तो मला ते राहवलं नाही, मला ते सांगावं वाटलं.
गट्टू
पण प्राण्यांना प्राणीसुद्धा जीव लागलेला असतो, प्राण्यांनासुद्धा हितनं परत दुसरीकडे कुठं जाऊ वाटत नाही. पण कुणीतरी आपल्यावर नियंत्रण ठेवत असतं, कुठली तरी एक शक्ती असते की तिच्या नियंत्रणात असतो आपण. जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे, परत परत निघून जातात.
गट्टू गेल्यापासून, त्याने शरीर सोडल्यापासून चार दिवस आम्हाला सतत आजूबाजूला त्याचा स्मेल यायचा. आता येत नाही, आता येत नाही.
आता नाही,
चार दिवस ती गेल्यापासून चार दिवस कंटिन्यू बाहेर गेलं की त्याचा स्मेल यायचा,
तर यायचं ते
वास यायची, त्याच्या अंगाची एक गंध होता, ती गंध आम्हाला यायचा आणि नेहमी असं सारखं येत नसायचा. आम्ही बसलो खाली की मगच यायचा.
मगच यायचं ते. पण ह्या अशा आठवणी राहतात मनात, कुठंतरी घर करतात. आणि त्याला मी परत
आणि तुम्ही उठले की त्याला हाक मारायचा ना, गट्टू माझं बाळ.
हाक मारायचो
आणि तुम्ही तीन चार दिवस पण त्याला हाक मारायचा, तसंच हाक मारायचा, नंतर सुद्धा हे हाक मारायचा असंच, म्हणजे सवय लागले, मग गंध यायचा.
आणि हाक मारल्यावर तर परत परतच गंध यायचा त्याचा, जवळ आल्यासारखं भास व्हायचं.
हा, हाक मारली त्याला, हाक मारली, आवाज दिला की मगच ते गंध यायचा. मग आम्हाला माहिती आहे ती नाही आता आपल्या जगातच नाहीये, तरी पण एक मनात असतंय ना कुठं काहीतरी, मग ते हाक मारले की त्याचा गंध यायचा. मग मी ह्यांना म्हणलं की त्याची आठवण थोडी कमी काढा, त्याला मुक्ती मिळू द्या, ते आपल्यातच अं, वावरतोय असं वाटायला लागलं मला नंतर नंतर.
हम्म.